बेळंकी संतोषवाडी येथील मराठी मुलांच्या शाळेत भरला चिमुकल्यांचा आठवडी बाजार. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. शालेय विद्यार्थ्यांना भविष्यात व्यवहार ज्ञान आत्मसात व्हावे, आर्थिक व्यवहार कसा करावा तसेच ज्ञानात भर पडावी या उद्देशाने बेळंकी येथे जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे चिमुकल्यांचा आठवडी बाजार भरवण्यात आला होता. भोगी सणाच्या निमित्ताने या बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच संतोषवाडी येथेही चिमुकल्यांचा बाजारांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विशेष करून महिला वर्गाने चांगलीच खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रतिसाद दिला. एक छोटेसे गाव असूनही राजवर्धन अभिजित जगताप या विद्यार्थ्याने भेळ व कांद्याची भजी विकून 456 रुपयेचा व्यवसाय केला. त्याचे विक्री कौशल्य पाहून मुख्याध्यापक श्री वायदंडे सर यांनी विशेष कौतुक केले. बेळंकी येथे शाळेचे मुख्याध्यापक श्री वाघमारे सर बोलताना म्हणाले,
भोगी हा सण आहे, या निमित्त आमची जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व 2 बेळंकी यांनी आणि पालकांनी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि हा आठवडे बाजार अगदी खूप सुंदर असा या ठिकाणी साजरा सजलेला आहे आणि या ठिकाणी भाजीपाला, फळभाज्या आणि खाऊचे पदार्थ अगदी उत्तम आणि चांगल्या प्रतीचे या ठिकाणी आमच्या बालचमून इथं उपलब्ध केलेले आहेत आणि त्याची विक्री सुद्धा ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी झालेली आहे. या बाजारातून मुलांना व्यवहार ज्ञान कळावं, म्हणजे चलनाचं ज्ञान, देणं घेणं, देवाणघेवाण हे यातून मुलांना स्पष्ट त्याची संकल्पना कळावी ह्या हेतून हा बाजार या ठिकाणी भरवलेला आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.